मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
अशा काही लाडक्या बहिणींनी कबुली दिली आहे.
हा, <clears throat> काही प्रमाणात हे खरं आहे, कारण आधी जे मला कळलं होतं ते नियम असा काहीतरी होता की एका घरामध्ये दोन महिलांना देणं, त्यांचं कुठे मोटर गाडी नसावी, बायसिकल नसावी, उत्पन्न म्हणजे गरीब लोकांना द्यावं. पण आता सर्रास फॉर्म भरले गेले आणि सर्रास लोकांना घेतला फायदा. तर माझं म्हणणं असं आहे की एक अपील केलं पाहिजे लोकांना आणि जे ह्या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं जे आहेत काढा म्हणून सांगायला पाहिजे आणि जे पैसे दिले गेले ते आता परत मागण्यात काहीही अर्थ नाही, ते मागण्यात येऊ नये. याच्या पुढे जे आहे लोकांना सांगावं की या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं काढून घ्यावी, नाहीपेक्षा मग त्यांना मात्र जे आहे दंडासहित वसुली करण्यात येईल. मागचं जे झालं ते आपण आपल्या लाडक्या बहिणींना अर्पण करून टाकलं पाहिजे.
निवडणुकीपुरतं होतं. त्यांना शुभेच्छा संक्रांतीच्या.
मतदारसंघ जे आहे आमच्या येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व माता बहिणींना मी संक्रांतीच्या शुभेच्छा देतो आणि या निवडणुकीमध्ये फार मोठ्या अडचणी असताना सुद्धा त्यांनी मला चांगल्या बहुमताने निवडून दिल्याबद्दल त्यांचे पुन्हा पुन्हा आभार मानतो. विनंती सगळ्या येवला लासलगाव सगळ्या लोकांना आहे महाराष्ट्रात की उत्सव हे आनंद साजरा करण्यासाठी असतात, दुसऱ्याला दुःख देण्यासाठी नसतात. असं जर कोण मांजा विकत असेल, असा जर कोणी मांजा वापरत असेल तर ताबडतोब त्याला थांबवलं पाहिजे आणि तो थांबला नाही तर ताबडतोब पोलिसांकडे कंप्लेंट केली पाहिजे आणि त्यांना पकडून दिलं पाहिजे आणि मग पोलीस त्यांचा काय हिशोब करायचं करतील.
शुभेच्छा. सर, मतदारसंघातील नागरिकांना नाराज आहे.
अजिबात काही विकास कामं खोळंबलेली नाहीत, सगळी कामं बरोबर सुरू आहेत.
जनता नाराज आहे.
आता एवढंच आहे, काही ठिकाणी जे आहेत फंडिंग जे आहे ते जर कमी जास्त होत असेल तर त्याच्यामध्ये आम्ही लक्ष घालतो आहोत आणि सगळी कामं सुरू आहेत. शिवस्मारकाचं काम सुरू आहे, राजापूर पाणी पुरवठा काम सुरू आहे, धुळगाव पाणी पुरवठा काम सुरू आहे, रस्त्याचं काम जे आहे ते जे काही कॉन्क्रिटीकरण त्याच्याबद्दलसुद्धा आम्ही फोन वगैरे केले, चर्चा झालेली आहे. त्याचे काही नकाशे वगैरे जे आहेत त्याचं ते काही सादर करायचे होते, ते आता सादर केल्यानंतर जोरात कामाला सुरुवात होईल.
साहेब, एक शेवटचा प्रश्न.
परत पाटावर जे आहे आपल्या डोंगरगाव, पुणेगाव, त्याचं जे आहे कॉन्क्रिटायझेशन पण चालू आहे, त्याच्यावर सिमेंट प्लास्टरवर लावायचं काम चालू आहे. काम आता अनेकांच्या पतंगी तर कापल्या, ठीक आहे. उद्या आणखीन आपल्या सहकाऱ्यांबरोबर शक्य झालं तर पतंग उडवू.
अनेकांच्या पतंगी कापल्या असं तुम्ही म्हणतात, मग आता आपली पतंग कापली गेली ना राजकारणात 2.5 वर्षासाठी.
नाही नाही, माझी पतंग नाही कापली, मी या येवल्याचा आमदार आहे आणि तो 5व्या वेळेला आहे. आणि हे लक्षात घ्या, माझा जन्म येवल्यात झालेला नाही, माझं घरदार कुटुंब येवल्यातलं नाही, तरीसुद्धा या येवला लासलगाव लोकांनी मला मागचे 20 वर्ष आणि पुढच्या 5 वर्षासाठी आमदारकी बहाल केलेली आहे.
मग आता आपण पुढे का पतंग कापणार का कोणा?
माझी पतंग नाही
भुजबळांवरती काहीच बोलणार नाही, काय कारण?
संपला, संपला विषय.
आणि वेळ पडलं तर मी त्यांचं मार्गदर्शनही घेईल, वेळ पडलं त्यांचं मार्गदर्शनही घेईल असं
मग मी काय बोलणार नाही. असं आहे ना, माझ्या विरुद्ध कोणी बोललं नाही तर मी तरी कुणाच्या विरुद्ध कशाला बोलू. सगळ्यांना शुभेच्छा. चला
मृत्यू झाला आहे. आमदार सुरेश धस असतील आणि अंजली दमानिया या दोघांनी याच्यावर पुन्हा एक संशय व्यक्त केला आहे की हा घातपात आहे की अपघात.
आता ठीक आहे, आता पोलीस कारवाई करतायत, काही लोकांना मोका लावला आहे आणि ही काय कारवाई लवकर संपणार नाही, ती फार टोकापर्यंत जाईल ती कारवाई. आणि मुख्यमंत्र्यांनी अश्योर्ड केलं, ते होम मिनिस्टरसुद्धा आहे की कोणालाही याच्यातून काय सुटका मिळणार नाही.
साहेब, शेवटचा प्रश्न, बीड परिस्थितीचं वातावरण असून महाराष्ट्रामध्ये द्वेष पसरला आहे, या ही परिस्थिती पुन्हा आणण्यासाठी शरद पवार साहेब हे मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहेत.
असं आहे की एखाद्या जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती झाली असेल किंवा एखाद्या तालुक्यामध्ये, याचा अर्थ संपूर्ण राज्यात झाली परिस्थिती असं काही मी म्हणत नाही. आताच मी शेगावहून आलेलो आहे आणि तिकडे काय अशी काही परिस्थिती नव्हती, त्याच्यामुळे ठीक आहे.
साहेब
पण कुठेच हे घडता कामा नये, कुठल्याच गावात हे होता कामा नये, त्याच्यासाठी आपल्याला काळजी घेतली पाहिजे आणि हे वाढता कामा नये.
साहेब माणिकराव कोकाटे.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.